राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता आपण टायटलमध्ये पाहिलंच असेल का युटुबमधील सुरूवातीची अवस्था. आता युटुबमधील सुरूवातीची अवस्था म्हणजे अशी मित्रांनो का आपण काय करतोय, ज्या टायमाला आपण नवीन चॅनल बनवतोय त्या टायमाला एक दोन व्हिडिओ अपलोड करतोय चॅनलवर, पण व्हिडिओ अपलोड केले आपण सारखा सारखा 10 मिनिटांना 15 मिनिटांना आपलाच व्हिडिओ सारखं ओपन करीत राहणार आपण. का तर आता किती व्ह्यूज आलं हे आपल्याला अपेक्षा राहते, उत्सुकता राहते. व्ह्यूज वाढला, एक कमी ना व्ह्यूज वाढला 15 मिनिटांना अर्ध्या तासांना तर छान वाटत आहे, मस्त वाटत आहे. सबस्क्रायबर वाढला तर आणखीनच भारी वाटत आहे. म्हणजे ही प्रत्येकाची अवस्था राहते. आता तुमच्या अवस्थेत काय आणि किंवा तुमच्या अनुभवात काय मला माहीत नाही, पण मी स्वतः ज्या टायमाला व्हिडिओ टाकायचो ना सारखं ओपन करून पाहायचो, अपेक्षा लागायची. आणि एका सरांनी मला कमेंट केली होती का ज्या टायमाला तुम्ही सुरुवातीला ओपन म्हणजे चॅनल ओपन केला, यूट्यूबमध्ये आलं, तर तुम्हाला या सगळा कसा येत होता, तुम्ही या कसा शिकलं, तर ह्या आम्हाला ऐकायला आवडेल, म्हणून मग आता मी हे व्हिडिओ बनवला आहे. आणि मित्रांनो कसं आहे, मी नेहमीच आपल्या सगळ्याच मित्रांसाठी काही ना काही प्रेरणा मिळावी म्हणून हे व्हिडिओ बनवत राहतो. हे प्रेरणादायी, आता निसर्गरम्य वातावरणाचं रेसिपीचं तर बनवतो आहे, पण एक प्रेरणा मिळावी आपल्या मित्रांसाठी. मित्रांनो, सुरुवातीचा काळ मोहतरी असा होता का मला थोडासा बोलता येत होता, पण एडिटिंग मात्र जमत नव्हती, थंबनेलही येत नव्हता बनवता. मग मी दुसऱ्यांचाच व्हिडिओ पाहायचो, असंच ब्लॉगचा व्हिडिओ दुसरा, यूट्यूबवर दुसरा व्हिडिओ पाहायचो मी. मग कधी कधी माझ्या मनात वाटायचा का असा व्हिडिओ आपण पण बनवा, पण करणार काय, आपल्याला जर एडिटिंग येत नाही, आपल्याला काहीच येत नाही, आपण फक्त असं बोलू शकतोय, ते थोडाच वेळ एवढा काय बोलता येत नव्हता. मग असं वाटायचं का ह्या माणसा किती भारी बोलत्यात आणि किती भारी एडिटिंग आहे ही, हे आपल्याला काही येतच नव्हता. काही ना काही माणसात कमी राहते मित्रांनो. आता काही मित्र आहेत ना, सुरुवातीला ज्या टायमाला यूट्यूबमध्ये येतात ना, त्याला थंबनेल बनवता येतोय, एडिटिंग येते, पण बोलता येत नाही. आणि काही मित्रांची अशी अवस्था आहे का बोलायला भरपूर येत आहे, पण एडिटिंग जमत नाही, थंबनेल बनवायला जमत नाही. असा कुठं ना कुठं माणूस प्रत्येक कमीच राहतो आहे. मग तशी माझी अवस्था होती, बोलता येत होता थोडा थोडा, पण एडिटिंग जमत नव्हती. मग एक मित्र भेटला मला, मग त्याला मी विचारलं, म्हणला मला ब्लॉगचं चॅनल काढायचे, तर तू म्हणा काढ, पण म्हणला मला याच्यातला काहीच येत नाही, एडिटिंग येत नाही, थंबनेलही बनवता येत नाही. मग तो म्हणा मी सहकार्य करेल तुला, त्या मित्रानं सांगितलं मला. मग एक व्हिडिओ मी बनवला आणि मग तो टाकला यूट्यूबवर म्या, म्हणजे चॅनलवर आपल्या टाकला, त्यांना ईमेल ID मला खोलून दिला.
मग तो व्हिडिओ आहे ना जवळजवळ 5 दिवस मी टाकला होता, 5 दिवस होता माझ्या चॅनलवर ना, म्हणजे अजूनही आहेच. तर त्याला 5 दिवसात 5सुद्धा यूज नव्हता आलं, म्हणजे असा मित्रांनो. मग त्यांना सांगितलं हळूहळू तू अशी बोलण्याची पद्धत अशी सुधाराव, अशी एडिटिंग कर. मग मी हळूहळू शिकत गेलो. आता या सगळा शिकाय ना मित्रांनो मला जवळजवळ 1 वर्ष गेला. आता बोलायला म्हणजे थोडाच येत होता. आपण किती मिनटं आपली कॅपॅसिटी बोलायची, 5 मिनटं लईत लई, जास्त लांब टाईम बोलता येत नव्हता. का आता पुढं काय बोलायचं सुचतच नव्हता. मग एक 5 मिनटं मी बोलायचो, 2 मिनटं 3 मिनटाचं असं व्हिडिओ राहायचं. मग 5 मिनटाच्या आतलं तरी काही यूज यायचं नाही, सबस्क्रायबरही वाढायचं नाही. असं विषय व्हिडिओ मी चॅनलवर टाकलं, पण 4-5च सबस्क्रायबर, तर ते मी आपल्या मित्रांकडून करून गेलं. म्हणजे असा का व्हिडिओ रँक तर होतच नाही सुरुवातीला, कोणताही चॅनल असू द्या मित्रांनो, तो असा लगेच असा व्हायरल होतच नाही, किती भारी व्हिडिओ बनवा. मग त्या टायमाला मग असा मी दुसऱ्यांचा व्हिडिओ पाहायचो ना, 1000 सबस्क्रायबर एखाद्या चॅनलवर पाहिलं ना, तर मला असं वाटायचा आयला यांचं म्हणजे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालं ती, आणि हे आपलं कधी व्हायचं, आपण 20 व्हिडिओ टाकलं ती आपलं म्हणजे महिना दीड महिना गेला निघून, तरी आपल्याला 5ही सबस्क्रायबर नाही पुरं. आणि वॉच टाईम तर काय 7 का 8च होता. मग आपलं असं वाटतं कधी होणार आहे. काही लोकांचं जर व्हिडिओ पाहायचो 1 लाख सबस्क्रायबर, 10,000 सबस्क्रायबर, 12,000, मग त्या टायमाला असं वाटायचं का खरंच या माणसांचा फायदा आहे बुवा, या माणसाने किती मेहनत केली आणि आपल्याशानं हा डोंगर पार होईल का नाही, 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबरचा या वर्षामध्ये असं वाटतच नव्हता, कधीच वाटलं नाही मित्रांनो. कारण ज्या टायमाला 2 महिने मी काम केलं ना युट्यूबवर, तर 2 महिन्यात आहे ना मला 50 का किती सबस्क्रायबर होतं 2 महिन्यानंतर, ते काही मित्रांनी केलं होतं सबस्क्रायबर, आणि यूजही यायचं नाही. मग अजून 8 महिन्यात, 2 महिन्यात जर 50, 8 महिन्यात किती यूज तर यायचंच नाही असा म्हणजे. पण मी म्हणजे नाराज नाही झालो, मी बरंच काही वाचनामध्ये होता का प्रयत्न केला ना वाळूचे कण रगडता तेलही गळे, किंवा प्रयत्न करत राहिला तर मार्ग सापडतोय, आपला कष्टाला फळ आहेच. ह्या महापुरुषांच्या गोष्टी मी मनात धरून आणि आपला चालत राहिलो पुढं, टाकीत राहिलो व्हिडिओ. आणि मग हळूहळू थंबनेल बनवता आला मला, थंबनेल येत नव्हता पण हळूहळू थोडा थोडा बनवायचो. आणि सुरुवातीला काळात थंबनेल बनवता येत नव्हता म्हणून मग व्हिडिओही व्हायरल होत नव्हता. मग हळूहळू हळूहळू सगळा शिकत गेलो, एक वर्ष याच्यात शिकण्यातच गेला. आता मी पण शून्यामधूनच ना मित्रांनो, शून्य सबस्क्रायबरांपासून मी आता इथपर्यंत आलो आहे. मग ज्या टायमाला 100च्या पुढं मग आलं व्हिडिओ गेला ना, त्या टायमाला हळूहळू व्ह्यूज वाढत गेलं. मग थोडा थोडा चॅनल म्हणजे रँकमध्ये आला.
आणि मग त्या टायमाला मित्रांनो बरा वाटला, असा वाटला का आता आपण हळूहळू पुढं चालू आहे. आणि असा करता करता मित्रांनो 7 ते 8 महिन्यात महा चॅनल मॉनिटाईज झाला. चांगला व्हिडिओ गेलं, मस्तपैकी यूज यायला लागलं, थंबनेल मस्त बनवायला लागला. काही मित्रांनी भरपूरच सपोर्ट केला, त्याही मित्रांचा मी पुन्हा पुन्हा आभार मानतो. आणि मस्त चॅनल चालत राहिला आणि 7-8 महिन्यात चॅनल मॉनिटाईज झाला. आणि आज या मुक्कामावर पोचलो आहे का आपलं पण 11,000 सबस्क्रायबर पूर्ण झालं. ती ज्या लोकांचं मी पाहतो कसा तरी वाटायचा का त्यांचं पूर्ण झालं तर आपलं कधी होतील, हा डोंगर कधी पार करील आणि करील का नाही याचीसुद्धा गॅरंटी नव्हती. आता पूर्ण हे डोंगर आपण पण पार केला आहे मित्रांनो. इथपर्यंत आमच्या सगळ्या मराठी बांधवांनी एवढा सपोर्ट केला आहे, बंधू भगिनींनी सगळ्यांनी. आणि काही मित्रांनी आता आमचं म्हणजे आम्हालाही वाटायचं बरं का असा मित्रांनो का चॅनल सोडून द्यावा. आता काही मित्रांनी सोडला चॅनल, सोडून दिला चॅनल काही मित्रांनी, पण सोडू नका, कष्ट करीत राहा. जरी तुमचा एक वर्ष फेल गेला असेल ना तरी या वर्षात तुमचा एखादा व्हिडिओ जर व्हायरल झाला ना तर नक्कीच तुम्ही तुमचा पण चॅनल मॉनिटाईज करून घ्याल. तर आता आपला पण चॅनल चांगला ग्रोथमध्ये आहे. आणि ज्या टायमाला मी दुसऱ्यांचं मार्गदर्शन घेत होतो, पण आज बऱ्याच मित्रांनी मी सहकार्य करतो आहे. कोणाही काही प्रश्न विचारला पण मी मनाशी नक्कीच एक चंग बांधला होता का कोणाच्याही कमेंटला उत्तर द्यायचंच, कोणा मोबाईल नंबर मागितला तर द्यायचा दुसऱ्या यूट्यूबरने, आपला नाही मित्रांनो. आपण एक साधासुद्धा माणूस आहे, एकदम साधारण. आता इकडे व्हिडिओ बनवतो आहे, हा पुढं डबा ठेवला आहे, हा माईक अटकावला आहे इथं आणि मोबाईल पुढं स्टँड अटकावला आहे. असा आपलं काय स्टुडिओ नाही काय नाही, साधंसुद्धा ना म्युझिक आपल्या व्हिडिओमध्ये म्युझिकही नाही, पहिले राहायची म्युझिक पण आता नाही, मी म्युझिक पण वापरत नाही. एकदम साधंसुद्धा व्हिडिओ आपलं आणि याच्यातच आपली चॅनल ग्रोथ होता आला आपला मस्तपैकी मित्रांनो. आणि ग्रोथ होता आला म्हणजे मित्रांनो ह्या सगळा आपला सपोर्ट आहे मित्रांनो. आणि पुन्हा एकदा त्या सरांनी सांगितलं होतं का तुम्ही म्हणजे एडिटिंग कशी शिकले, कशात एडिटिंग करता ती, तर काइन मास्टर हे ॲप्समध्ये, VN ॲप्समध्ये सुद्धा जमते मित्रांनो, पण मी काइन मास्टरमध्येच करतो आहे आणि पिक्सल ॲपमध्ये थंबनेल बनवतो आहे. तर आता हे सगळ्या इथं दाखवायच्या गोष्टी नाही मित्रांनो. तर आम्ही पण शून्यातूनच आज ह्या 11,000 सबस्क्रायबर पूर्ण केलं, ज्या वाटत नव्हता त्या पूर्ण केला, पण केवळ आपली मेहनतसुद्धा भरपूर आहे मित्रांनो. तुम्ही समोर पाहतात भरपूर मेहनत केले. आता आमच्या नवीन यूट्यूबरांसाठी एक प्रेरणा म्हणून आपण पण मेहनत करा, नक्कीच मोठे व्हिडिओ बनवा, चांगलं बोलणे हे त्या म्हणजे जास्त व्हिडिओ बनत राहील ना आपला आत्मविश्वास वाढत चालवतो मित्रांनो, बोलण्याचा आत्मविश्वास वाढेल. आणि कंटिन्यू व्हिडिओ बनवा, काही वेळ भेटत नाही पण आता यूट्यूब चालवायचं म्हणलं ना वेळ काढायच लागत आहे मित्रांनो. म्हणतात ना म्हणजे हिंदीत एक म्हण आहे ना, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, म्हणजे काहीतरी कमवण्यासाठी काहीतरी गमवावं लागत आहे. तर मित्रांनो, याच्यासाठी आपली थोडीशी वेळ गमवावं लागेल आणि आपल्याला थोडं कष्ट करावं लागतील. सगळ्याच गोष्टी करून ह्या यूट्यूबमध्ये आपण आता कष्ट पण करतो आहे, आपण पण करा मित्रांनो. आणि आपल्या मित्रांसाठी एक नवीन प्रेरणा म्हणून हा व्हिडिओ घेऊन आलो. तर चला मित्रांनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय आदिवासी, जय महाराष्ट्र, जय शिवराय.